नमस्कार. काल होता संडे. संडे म्हणल्यावरती काहीतरी स्पेशल असणारच. मग केलं होतं चिकन 65, मस्त पांढरा भात आणि चिकनची भाजी. दुपारी जरा जेवण करून झोपलो आणि नंतर चालू झाली इव्हनिंगची कामे. तर मुलांना इंग्लिश ग्रामर येत नाही म्हणून मी अशा प्रिंट काढत बसले होते. प्रिंट 7 ते 8 काढल्या आणि नंतर मी मुलांना ते दिल्या होत्या सॉल्व करायला. पण थोडीशी स्नॅक टाईम होता, मग असा स्नॅक तयार केला होता कॉर्नचा. मग तो शेजवान चटणीसोबत सगळ्यांनीच असा एन्जॉय केलेला आणि नंतर मुलं ती शीट सोडवायला बसली. आजकाल इंग्लिश ग्रामर मुलांना खूपच वीक आहे. मग मी हे समजवत होते काय कसं यूज करायचं, मग ते सोडवत आहेत मुलं. आता ते सोडवून झाल्यानंतर खूप कामं पेंडिंग होती तरी मी मुलांजवळ बसली होती. ते सोडवून झाल्यानंतर आम्ही शॉपिंगला गेलो डीमार्टला आणि डीमार्टवरून थोडीशी शॉपिंग केलेली आहे. काय जे लागायच्या वस्तू आहेत तेच आम्ही केलेलं आहे शॉपिंग. असं पांघरून संपले नव्हतं स्वराकडे म्हणून आणलं आणि श्री रडत होता त्याला आणलं नाही म्हणून. आणि असे सर्विंग बाउल आणले होते थोडेफार आणि टी शर्ट वगैरे आणलेले आहेत. जे जे छान वाटेल ते आणलेलं होतं, नेसेसरी नव्हतं पण ते आणलेलं होतं मी. आणि 2026चं एक कॅलेंडर भेटलं ते आणलं. चला बाय.